शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज Solapur बाजार समितीमध्ये 105 गाड्यांची आवक आहे आणि आज सोलापूरमध्ये दिवसभर सकाळपासून तर आभाळ आहेच, मात्र आज बारीक केसावनी पाऊस मात्र आज Solapur मार्केटमध्ये सध्या चालू आहे. तर मित्र, पाहूया आजचे Solapur बाजार समितीमधील निलाव.
2500, 2500, 2500, 2500, 2500, 26, 26,
माल आहे.
26, 27, 27, 27, 27, 27, 27,
2700. मित्र, हे आज Solapur बाजार समितीमध्ये 2900 रुपयाने गेलेला आहे माल, 2900 रुपये.
1000, 1000, जाने 1100, 1200, डबल सी 1800, जाने 1800, 1800, जाने 1800, 1800, जाने 1800, 1800, जाने 1800, 200.
नमस्कार शेतकरी राजे, काय कुठलं गाव?
नमस्कार. आमचं जामखेड दोन पारगाव.
बरं, आज किती कांदा आणला होता Solapur बाजार समितीमध्ये?
आज आणला होता आम्ही सर 39 गुणी.
39 गुणे.
हा.
आता जो हातात दाखवलेला आहे त्याला काय रेट भेटला?
सर, त्याला 29 रुपये भेटला.
हां,
29 रुपये, 2900 रुपये.
29 रुपये, 2900 रुपयाला क्विंटल.
हो.
हां, हा काय 2 नंबर आहे का?
हा 2 नंबर आहे. हा हा भेटला 2600 रुपये.
हां, ह्याला काय रेट भेटला? 2600 रुपये.
हो.
याला काय रेट भेटला?
हा 3 नंबर कांदा आहे, तर याला 23 रुपये मार्ग भेटला.
हां, 2300 रुपये.
2300 रुपये क्विंटल.
बर, हा तुमचा वाहन कुठला आहे?
आमचा पंचगंगा.
पंचगंगा एक्सपोर्ट.
हो.
उन्हाळी कांदा कधी लागण केलेली होती?
आमची लागण एक डिसेंबरमध्ये झालेली, डिसेंबर सुरुवातीलाच.
डिसेंबरमध्ये. पेरणी केली होती का कसं?
नाही नाही, लागवड आहे, टोटल लागवड.
लागवड केली होती महिलांच्या सहाय्याने.
हो.
बर, हा जो कांदा आहे एकूण किती एकर होता?
आपला सर होता 2.5 एकर,
2.5 एकर. 2.5 एकरामध्ये किती गोण्या निघाल्या?
650-700 गुण निघाले.
700 गोणी. आता हा कांदा कसं ठेवलाय तुम्ही? चाळीमध्ये ठेवलाय का कसं?
40 फूटला आमच्या 2 वखारी इथं, त्याच्यामध्ये साठवण करून ठेवलेला आहे कांदा आपला.
बर बर. मग आता या हंगामातला पहिल्यांदाच आणलाय का कसं?
हो, पहिल्यांदाच वखार पहिल्यांदाच फोडली म्हणायचं.
पहिल्यांदाच फोडली.
हो, पहिल्यांदाच. सगळा टॉप क्वालिटी असाच माल आहे आपल्याकडे.
आणि हां, तर आज पहिल्यांदाच तुम्हाला Solapur बाजार समितीमध्ये, आज किती तारीख आहे?
आज 10 तारीख आहे सर.
10 जून.
हो.
तर तुम्हाला पहिल्यांदा आज Solapur बाजार समितीमध्ये सर्वाधिक 2900 रुपयेचा दर मिळाला, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. मात्र आज तुमच्यासोबत काही ठराविक शेतकऱ्यांनाच असा दर मिळतोय, नाहीतर जवळजवळ 80% शेतकऱ्यांना सध्या भाव कमी मिळत आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. काय लोकांचा कांदा पावसामध्ये भिजलेला आहे, अशी वेगवेगळी अनेक कारणं आहे.
हो
तर तुम्ही हे कांद्याचं जे नियोजन आहे ते तुम्ही म्हणजे कसं करता की जे इतकं इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरेल?
सर, आपण कांदा काढला का, काढल्यानंतर याचं एक 15 ते 20 दिवस याची एक पूर्ण एक अशी आळण मारून ठेवायची आळण, आणि त्याच्यानंतर तो कांदा वखारीमध्ये टाकून द्यायचा.
हां हां
म्हणजे काय होतं, त्यामध्ये 20 दिवसामध्ये खराब जो कांदा आहे, वल्ला कांदा, तो खराब कांदा बाजूला निघतो आणि याचं आयुष्य वाढतं या कांद्याचं.
हां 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 हां
हो. आता हे काय झालं, मार्केट थोडं हल्ल्यामुळे थोडंफार थोडंफार आता एक खट्याची एक खट्या आणायचं ते आपलं थोडं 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 चालू असं.
हां, म्हणजे थोडं थोडं तुम्ही आणताय जसं बाजार.
हो, थोडा थोडा माल आणतो आम्ही, 35-40 35-40 घेऊन.
हां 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 हां, एकूण 700 बॅग आहेत.
हो
तुम्ही पावसाळी कांदा करता का?
हो, पावसाळी पण असतो आपला.
बरं. गेल्या वर्षी पावसाळी कांद्याला काय मिळाला का भाव?
मला इथंच राजू शेटकडं 65 रुपये हायस्ट मार्केट भेटलं, 65 रुपये.
65 रुपये किलो. हां हां.
सेम हीच क्वालिटी आपली कांद्याची.
किती होता गेल्या वर्षी कांदा?
तर माझा आता 125 बॅग होता, एक 3.5 लाखापर्यंत झालं उत्पन्न माझं.
टोटल 125 बॅगामध्ये. म्हणजे दरवर्षी म्हणजे दोन्ही हंगामात तुम्ही कांदे करताय.
दोन्ही कांदे असतात आपल्याकडे.
बर. मग दरवर्षी आता भाव कमी जास्त होतोय इतका की आता गेल्या जवळजवळ 3-4 महिन्यापासून बाजार समितीमध्ये कांदा मातीमोल विकला जातोय, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही भेटत नाही. मग तुम्ही कशी मात करताय या गोष्टीवर?
तर काय असतं, काही दिवस म्हणजे चांगले असते तर काही दिवस वाईट असते, त्याच्यामुळे थोडीफार असं नियोजन, कांद्याचं नियोजन व्यवस्थित झालं ना, वखार वगैरे, तर कांद्याचं आयुष्य भरपूर आहे.
हां हां
व्यवस्थित त्याला फक्त जपलं ना तर किती दिवस कांदा टिकतो.
हां.
मग जसा जसं रेट कांदा म्हणजे भाव वाढतील तसंच आपलं थोडं थोडं बाजूला काढायचा कांदा.
पण भाव जर नाही वाढला तर मग?
नाही वाढला तर मग हाय रेटमध्ये देऊन टाकायचा, काय पर्याय तसं त्याला शेवटी आता.
पण तुमचा आता पहिलीच खेप आहे तरी सुद्धा तुम्ही लवकर तुम्ही आणली.
हो हो, लवकर आणली की लवकर
हां हां, म्हणजे काय कसं काय तुम्ही थांबू शकला नाही का?
नाही थांबायचं. म्हणजे कसं आहे, आपल्याकडं कांदा भरपूर आहे, एक खाट्याची सगळा आणायचा मार्केटला, भाव वाढायची का तोपर्यंत त्यातला कांदा काय खराब होऊ शकतो ना.
हां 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 हां, म्हणजे आपला खर्च बी निघाला पाहिजे.
त्याच्यामुळे आता पण थोडी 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 सुरुवात केली ना, खर्च पण निघून जातो. सुरुवात खर्च काढून घेतल्यानंतर ते
हां, त्याच्यामुळे एकदम थांबून उगाच त्यात वेळ वाया घालून म्हणजे तुमचं विनाकारण कांदा नासण्याची शक्यता, म्हणजे जसा म्हणजे भाव वाढेल तसं तुम्ही आता या पुढच्या काळात.
हा शक्यता असते, त्या हिशोबाने आपलं आणायचं थोडा थोडा मार्केट.
हां हां. तर आपलं नाव सांगा पुन्हा एकदा.
माझं नाव अशोक दिलीप पवार, राहणार धोंडपारगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
तर मित्रो, आज बाजार समितीमध्ये सर्वाधिक 2900 रुपयेचा यांना दर मिळाला आहे. तर आज आपण 89 सोबत बातचीत केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश लाभो, यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी राजे, काय काय नाव आपलं?
नमस्कार. पोपटराव साहेब शिंदे, दोन पारगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर.
मुक्काम पोस्ट? हां. काय रेट भेटला याला?
याला 5 रुपये.
5 रुपये किलोने गेला, 500 रुपये किलो. बर. आणि हा दाखवा की हा
हा गेला हा गेला 17 रुपये.
हा 70 रुपये किलोने गेला.
हो.
ओके, अजून दुसरा कुठला? हां, याला काय दर भेटला?
त्याला 2000 रुपये.
2000 रुपये. बरं, काय वाटते Solapur बाजार समितीमध्ये हा जो तुम्हाला दर भेटलेला आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय?
काय नाही मार्केट
म्हणजे बऱ्यापैकी दर भेटला आहे का काय, कसा आहे?
नाही बऱ्यापैकी आज मार्केट जरा म्हणजे व्यवस्थित आहे, त्यामुळं माझ्या खराब कांदा असल्यामुळं त्या मानाने चांगला भेटला.
हां हां, म्हणजे तुमचा हा भिजलेला आहे का कांदा?
हा कांदा भिजलेला आपला.
हां
काय झालेलं आहे, कांदा वकार चाळ भरून शिल्लक राहिला होता.
हां, म्हणजे तुमचा एकूण कांदा किती होता?
एकूण तसं 3-3.5 एकर कांदा होता.
किती निघाला 3.5 एकरात?
800 बॅगी निघल्या होत्या, पण आपले
हां, त्यापैकी चाळीमध्ये किती टाकल्या?
चाळीमध्ये टाकून ह्या 40 गोणी का आहे ना,
हां, म्हणजे काय कांदा शिल्लक राहिलेला बाहेर होता आणि तो भिजला गेला आणि तो आज तुम्ही मार्केटला आणलाय.
हा बाहेर होता आणि हो भिजला आहे. हा, आणि म्हणून तो जास्त खराब होणार म्हणून मग आणला.
हां, पटकन विकून टाकला आणि पैसे करून. तर तुम्हाला तरीसुद्धा बऱ्यापैकी दरवाढीचा थोडा फायदा झालेला आहे.
हा, आज दर थोडे वाढल्यामुळं त्याचा फायदा झाला.
हां, तुम्हाला फायदा झालेला आहे. नाहीतर का गेल्या 2 दिवसापर्यंत शेतकऱ्यांना
आज 2 दिवसापूर्वी कमी भाव भेटत होता.
उत्पादन खर्चसुद्धा भेटलेला नाही.
हा नाही,
काय अपवाद शेतकरी वगळले तर सगळे शेतकरी गेल्या 3-4 महिन्यापासून तोट्यातच कांद्यामध्ये आहेत असं दिसून येते.
हा आहे.
तर तुम्हाला म्हणजे त्या मानानं बऱ्यापैकी आज रेट भेटलेला आहे. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही कांदा चाळ जी केलेली आहे त्यामुळं तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. काय कांदा चाळीबद्दल काय कुठून प्रेरणा घेतली?
प्रेरणा नाही काय, कांदा दरवर्षी तर आम्ही करायचोच, पण बाकीचे आमच्या जामखेडमधल्या काही शेतकऱ्यांचे बघून ते लोक करायचे आणि वखारी ठेवायचे.
हां हां हां
मग त्यांचंच बघून मग पुन्हा हळूहळू झालं, त्यांना जमतंय म्हणल्यावर आणि जास्त भाव आला की ते काढायचे कांदा.
हां हां
मग आम्ही तर काय कांदा करत होतो पण निघून टाकीत होतो, ठेवीत नव्हतो.
हां
पण त्यांना पैसे होते म्हणले आपल्याला का नाही होणार, मग त्या हिशोबाने आम्ही ठेवायला लागलो.
हां, म्हणजे एकमेकाचं बघून तुम्ही ते प्रेरणा घेऊन ती कांदा चाळ बांधली.
हा बघून.
तर कांदा चाळीला काय तुम्हाला सरकारकडून अनुदान भेटलं का?
हा अनुदान भेटलं ना, 89,000.
किती भेटलं अनुदान? हां, 89,000.
89,000.
एकूण खर्च किती आला कांदा चाळीला?
एकूण खर्च त्यावेळेस आलता 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. म्हणजे थोडंफार म्हणजे शासनाची तुम्हाला मदत झालेली आहे.
हा, शासनाचा थोडाफार हातभार लागला.
त्याच्यामुळं कांदा चाळ म्हणजे कसं, म्हणजे अशी मजबूत आहे का अशी लाईफ?
हा एकदम एकदम हेवी, एकदम मजबूत आहे.
हां हां, तर आता यापुढच्या काळामध्ये तुम्हाला म्हणजे साठवणूक करायला चान्स आहे.
हो हो.
तर आपण 89 सोबत आज बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. यापुढं तुमच्या कष्टाला यश असेच लाभो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
तर शेतकरी मित्रो, आज Solapur बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा 2100 रुपयापासून ते 2900 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. तर मित्रो, काही वक्कल या ठिकाणी 2500 ते 2900 या दरम्यान गेलेली आहे की जो कांदा टॉप 1 आहे अशाच कांद्याला 2500 ते 2900 रुपये असे अपवादात्मक कांद्याला रेट भेटलेला आहे. तर सरासरी एक नंबर कांदा हा 2000 ते 2200 2300पर्यंत आज गेलेला आहे. तर 2 नंबर कांदा हा साधारण 1400 रुपयापासून ते 1900 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. त्यामध्ये काही गोलटागोलटी वाळलेली आहे, त्यालासुद्धा 1800 1900 रुपये असा दर भेटलेला आहे. तर भिजलेला चिंगळी गोलटागोलटी कांदा हा 100 रुपयापासून ते 1200 रुपयेपर्यंत असा विकला गेलेला आहे. एकूणच भिजलेल्या कांद्याला बाजार समितीमध्ये 100 रुपयापासून ते 500-700 रुपयेपर्यंतच असा दर या ठिकाणी आज बाजार समितीमध्ये मिळत असल्याचं दिसून आलं आहे. तर हे होते आजचे Solapur बाजार समितीमधील दर. नमस्कार.